विशाळगड अतिक्रमणमुक्त झालाच पाहिजे, कोल्हापुरातील हजारो शिवभक्तांची मागणी. संभाजीराजे छत्रपती विशाळगडावरती जाणार. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महामेळावा, राष्ट्रवादीचे दिग्गज नेते उपस्थित. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपूर दौऱ्यावरती, आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी दौरा. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार, पेनसिल्व्हेनियाच्या प्रचारसभेत गोळीबार, दोन हल्लेखोर जागीच ठार. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील हल्ल्यामुळे चिंतेत, ट्रम्प यांच्यावरील हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला निषेध. ओबीसींचं आरक्षण हिसकावल्यास हत्यार उगारू, प्रकाश शेंडगेंचा जरांगेंना अप्रत्यक्ष इशारा. रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा, कोकणात देखील मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. रायगडमध्ये मुसळधार पाऊस, अंबा, कुंडलिका, पातळगंगा नद्या इशारा पातळीवरती, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती रविवारी मेगा ब्लॉक, अभियांत्रिकी कामामुळे मेगा ब्लॉक, पश्चिम रेल्वेवरती मात्र मेगा ब्लॉक नाही.